पुण्यासह राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पुणे जिल्ह्यासह पिंपरी चिंचवड परिसरामध्ये देखील हा वातावरणामध्ये बदल झालेले पाहायला मिळत आहेत. गेल्या 2-3 दिवसापासून वातावरण हे ढगाळ झाले, त्यामुळे पुणेकरांना उन्हापासून आणि उकाड्यापासून काही दिवस सुटका झालेली आहे. गेले मागील 2-3 दिवस 40च्या वर तापमान हे पुणे शहरामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. त्यामुळे एक प्रकारे उकाड्यापासून पुणेकर हैराण झाले होते. मात्र आता आज सकाळपासूनच पुणे शहरासह जिल्ह्यात आणि राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि हवामान खात्यानं देखील आता पुढील 2-3 दिवस हा अवकाळी पाऊस देखील सांगितलेला आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र देखील मध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
मागील 3 दिवसांपासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे मध्य महाराष्ट्रावर आज एक चक्रीय स्थिती, हवेतील चक्रीय स्थिती आहे आणि तिथून एक द्रोणीय रेषा कमोरीन एरियापर्यंत जात आहे. अशा परिस्थितीमध्ये वातावरणातील जो खालचा भाग आहे तिकडे पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारे वारे असतात आणि वरच्या थरामध्ये पश्चिमेकडनं पूर्वेकडे जाणारे वारे असतात. अशी जी परिस्थिती असते ही ढगाळ वातावरणासाठी किंवा थंडरस्टॉर्म्स किंवा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची जी स्थिती असते याच्यासाठी पूरक असते आणि ही परिस्थिती आपल्याला कालपासून किंवा मागच्या 2 दिवसापासून दिसत आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसाचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण किनारपट्टीचा जर प्रदेश बघितला तर तिकडे विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचा जर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जर विचार केला तर ह्या विभागातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि 4 आणि 5 तारखेला ही जी परिस्थिती आहे ती पूर्वेकडे शिफ्ट होऊन विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, सातारा, जालना ह्या जिल्ह्यांमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यांमध्ये विजेच्या म्हणजे थंडरस्टॉर्मच्या पावसाबरोबरच गारपीट पण होण्याची शक्यता आहे. ती मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे येणाऱ्या आज आणि उद्यासाठी. परवानंतर तो येलो अलर्ट आहे. कालच भारतीय हवामान विभागाने एप्रिल आणि एप्रिल मे जून ह्या म्हणजे एप्रिल मे जून सीझनचा आणि एप्रिल महिन्याचा तापमान आणि पाऊस कसा असणार आहे याचा अंदाज दिला गेलेला आहे. तर एप्रिल महिना पूर्ण भारताचा जर विचार केला तर सरासरीपेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येणारे 3 दिवस जसं मी सांगितलं की महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज आणि उद्या आणि परवा ही परिस्थिती असण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचे जे चौथा आणि पाचवा दिवस आहे त्यावेळी ते विदर्भाकडे शिफ्ट होण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत येणारे 5 दिवस अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे.
या अवकाळी पावसामुळे शेतकरी देखील आता चिंताग्रस्त झालेला पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये कांदा असेल, द्राक्ष असेल, हरभरा असेल, तर कोकणामध्ये आंबा असेल, असा या पीकधारकांना, शेतकऱ्यांना देखील या अवकाळी पावसाचा फटका देखील बसणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना येलो तर काही जिल्ह्यांना हा ऑरेंज अलर्ट देखील हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याकडून राज्यातील काही जिल्ह्यांना येलो तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.